समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
हस्तरा येथील पंच्याण्णव वर्षीय एक वृद्ध महिला सायंकाळी सहा वाजता मंदिरामध्ये दिवा लावण्यासाठी गेलेल्या असताना गावातील एका तरुणानं त्यांचा खून करून अंगावरील नऊ ग्रॅम सोने आणि दहा ग्रॅम चांदीचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना नऊ मे रोजी सात ते आठ वाजण्याच्या दरम्यान घडली, पण अकरा मे रोजी सकाळी ही उघडकीस आली. या घटनेनंतर आरोपी पसार झाला होता. सीताबाई फुले असे या वृद्ध महिलेचं नावे. पूजेला गेलेली आजी परत घरी आली नाही म्हणून नातवानं शोध घेतला, पण त्या आढळल्या नाहीत. त्यानंतर नातू सागर फुले यांनी हदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी हरवल्याची तक्रार दाखल केली आणि घटनास्थळी भेट दिली. दिवसभर शोध घेतला पण आजीबाई भेटल्या नाही. अखेर ज्या शेतात मृतदेह आढळला त्या शेतकऱ्यांना पोलिसांना माहिती दिली. मृतदेह पाहताच त्यांच्या अंगावरील दागिने लंपास केल्याचं आढळलं. कानातील सोन्याच्या बाळ्या तर कान तुटेपर्यंत ओरबडून नेल्या होत्या. हा चोरीचा प्रकार असल्याचं पोलिसांनी अंदाज बांधत शोध सुरू केला. रात्री तीन वाजता आरोपी मरडगा गावातील शिवारात असल्याचं मोबाईल लोकेशनवरून पोलिसांना कळाले. यानंतर आरोपी खंडेराय शेषराव सोळंके याला अटक केली आहे. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यानं खून केल्याचं कबूल केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.